नमस्कार, Tejal Marathi Recipe तुमचे खूप खूप स्वागत. आज आपल्याला उडीद वडा बनवायचा आहे. त्यासाठी इथं मी उडदाची डाळ भिजवून घेतलेली आहे 5 ते 6 तास. पाहू शकता एकदम छान अशी भिजलेली आहे, तुम्हाला दाखवते. आणि या वाटीने मी 2 वाटी डाळ घेतलेली आहे आणि अर्धा चमचा मेथीचे दाणे, हे मी 5 तास दोन्ही भिजवून घेतलेलं आहे. जास्त वेळ पण डाळ आपल्याला भिजवायची नाही. इथं 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर, एक आल्याचा तुकडा, तांदळाचं पीठ, चवीनुसार मीठ. आता आपल्याला ही डाळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. इथं डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला डाळ वाटून घ्यायची. इथं मी मिक्सरचा जार घेतलेला आहे, याच्यामध्ये आपल्याला डाळ टाकायची आणि थोडी थोडी करून आपल्याला रवाळ वाटून घ्यायची. ही डाळ वाटताना आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही, पण गरज वाटली तर 1-2 चमचे पाण्याचा वापर करू शकतो. इथं मी 2 चमचे पाणी टाकते. आता आपण हे रवाळ वाटून घेऊ. जास्त बारीक पण पेस्ट करायची नाही, थोडंसं रवाळ ठेवायचे. डाळ मी वाटून घेतलेली आहे, पाहू शकता. अशा प्रकारे रवाळ ठेवायची आपल्याला, जास्त बारीक पेस्ट करायची नाही. आता आपण ही वाटलेली डाळ एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊ. ही डाळ वाटताना याच्यामध्येच आपल्याला आलं टाकायचे आणि हिरवी मिरची टाकायची. आता आपण हे वाटून, इथं मी सगळी डाळ वाटून घेतलेली आहे. आता आपल्याला ही डाळ एकाच दिशेने फेटून घ्यायची. हे पीठ आपल्याला एकदम हलकं फुलकं करायचे. आणि आपण आलं आणि हिरवी मिरची हेही सगळ्या वाटलेल्या डाळीमध्ये मिक्स होईल. पाहू शकता या पद्धतीने एकाच दिशेने आपल्याला हे सगळं फेटून घ्यायचे. इथे हे पीठ मी फेटून घेतलेलं आहे. हे पीठ इथं एकदम हलकं फुलकं झालेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकायचे. मी 3 ते 4 चमचे तांदळाचं पीठ टाकते. मीठ टाकायचे.
कोथिंबीर. हे सगळं आपल्याला आणखी एकदा एकाच दिशेने फेटायचे. हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचे. इथे पीठ मी छान असं फेटून घेतलेलं आहे. आता हे पीठ वडे बनवण्यासाठी तयार झाले का हे पाहण्यासाठी आपल्याला थोडंसं पीठ घ्यायचंय आणि अशा पाण्यामध्ये थोडंसं हे पीठ टाकून पाहायचे. पाहू शकता पीठवरती जर अशा प्रकारे तरंगत असेल तर समजायचं पीठ आपलं एकदम परफेक्ट असं तयार झालेलं आहे. आता आपण वडे बनवून घेऊ. इथं गॅसवरती मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल मिडियम गरम झालेलं आहे. जास्त कडकडीत गरम करायचं नाही आपल्याला. आपल्याला हाताला पाणी लावून घ्यायचे. हे पीठ आपल्या हाताला चिकटणार नाही, त्यामुळे हाताला आपल्याला अशा प्रकारे पाणी लावून घ्यायचे. हे थोडंसं पीठ घ्यायचे, पाहू शकता या पद्धतीने, आणि अशा प्रकारे होल करून घ्यायचे मध्ये. पाहू शकता इथं मी वडा बनवून घेतलेला आहे. आता आपल्याला अशा प्रकारे तेलामध्ये सोडायचा आहे आणि गॅस आपल्याला एकदम मीडियम ठेवायचा आहे. वडे मीडियम गॅसवरतीच तळायचे. मीडियम गॅसवरती तळले तर ते आतपर्यंत तळले जातात. इथं वडे छान असे गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत आपण तळून घेऊ. पाहू शकता एकदम छान असा इथं उडीद वडा तयार झालेला आहे आणि कलर पाहू शकता तुम्ही. इथं वडे छान असे तळलेले आहेत. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ आणि याच पद्धतीनं बाकी राहिलेले वडे आपण तळून घेऊ. पाहू शकता वडे एकदम छान असे दिसत आहेत. पाहू शकता इथे एकदम छान असे उडीद वडे तयार झालेले आहेत, एकदम छान झालेले आहेत आणि आतपर्यंत एकदम छान असे तळलेले आहेत.
वड्यांची डाळ दळल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही ओल्या नारळाचे काप आणि काळी मिरीची पूडही वापरू शकता. 5-6 काळ्या मिरीची पूड टाकायची, एकदम छान होत. पाहू शकता एकदम छान असे झालेले आहेत. इथे मी सांबर बनवलेलं आहे आणि चटणी बनवलेली आहे. या चटणीची रेसिपी मी अपलोड केलेली आहे. पाहू शकता एकदम छान असे झालेले आहेत वडे. तर तुम्हाला वड्यांची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.